दोस्तों, मैं साजिद खान आपके सामने, जैसा कि आप देख रहे हैं SUNRISE NEWS DIGITAL। अभी हम मौजूद है औरंगाबाद से तकरीबन 15 से 20 किलोमीटर की दूरी पर फतियाबाद ग्रुप पंचायत समिति के सामने हम खड़े हैं। अभी हम जानेंगे कि पिछले 5 साल का कार्यकाल रहता है, उसमें 4.5 साल में अभी तक के क्या विकास हुआ, क्या नहीं हुआ और यहाँ पे गवर्नमेंट की कौन कौन सी स्कीम यहाँ पे मौजूद थी या हुई। उसी के साथ साथ आप मेरे पीछे देख सकते हैं ऊपर ग्राम पंचायत कार्यालय फतियाबाद गोकुलवाड़ी, तालुका गंगापुर, जिला औरंगाबाद। उसी के साथ साथ हम जानेंगे अंदर जाके सरपंच से, उप सरपंच से, मेंबर से कितनी की बॉडी है, 5 की लेडीज़ की बॉडी है, 2 की जेंट्स की बॉडी है और क्या विकास हुआ, क्या नहीं हुआ। मैं साजिद खान आपके सामने।
नमस्कार, मी नंदाबाई भाऊसाहेब साठे, ग्रुप ग्रामपंचायत सरपंच फतेहाबाद.
ओके। और अभी हम फतियाबाद ग्रुप ग्राम पंचायत में आए हुए हैं। कितने साल हो गए और कितने सदस्य की कमेटी है आपकी, उस बारे में बताएं।
ये ग्राम पंचायत हमारी 1995 में स्थापना हुई। इसके पहले हम आसेगांव ग्रुप ग्राम पंचायत आसेगांव तालुका गंगापुर वहाँ पे जॉइंट थे। अभी 1995 से हमारी संयुक्त ग्राम पंचायत हुई है।
सर, आपके ग्रुप में कितने महिलाएं और कितने पुरुष हैं?
अभी ये हमारे जो 2020 से जो चुनाव हुआ 2020 में का, तो वहाँ पे हमारे 5 महिलाएं और 2 पुरुष हैं।
सर, अभी तक कौन कौन से विकास के काम हुए बताया आपने कि 5 साल हो गया।
जो काम हमारे 35 साल में नहीं हुए वो काम ये 4.5 साल में हुए, क्योंकि यहाँ पे जन सुविधा में से बहुत काम किए, समाज कल्याण में से बहुत काम किए हमने, और आमदार फंड से, जिला परिषद के अध्यक्ष की तरफ से, और रोजगार हमें जो मंत्री थे संदीपान जी भुमरे साहब, उन्होंने बहुत ऐसे हमारे बहुत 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 करोड़ काम दिए, बहुत ऐसे रोड के काम हुए, सीमेंट रास्ते के काम हुए, और जो हमारे मंदिर में, मस्जिद में, और जो हमारा बुद्ध विहार में बहुत बढ़िया काम हमने किए, क्योंकि गट्टू के काम किए हमने, वहाँ पे सभा मंडप के काम किए, बहुत ऐसे काम किए कि हमारा गाँव एकदम ऐसा जैसा सुंदर ऐसा गाँव बन गया अभी इस वक्त।
सर, सरपंच जितने भी ग्राम पंचायत के जो लोग होते हैं तो जब भी उनसे पूछा जाता है तो वो बताते हैं कि अच्छा काम किए और अच्छा विकास किए, मगर जब जनता में हम जाते हैं तो जनता शिकायत करती है, तो ये कहाँ तक सच्ची है इसकी?
नहीं, शिकायत तो देखो, राम राज्य में तो शिकायत होती थी, राम राज्य जो पहले था, लोग बोलते राम राज्य आना, राम राज्य में शिकायत होती थी, शिकायत करने वाले लोग रहते थे, अच्छे बोलने वाले लोग रहते, बुरे बोलने वाले लोग रहते, मगर काम करना कैसा और क्या करने का जो अपने को जिम्मेदारी दी है, वो जिम्मेदारी अच्छी तरह से सरपंच और सब हमारे साथियों ने अच्छे पार पाड़ी है।
सर, घरकुल की जो स्कीम है तो अभी तक कितने लोगों को लाभ मिला?
अभी घरकुल के हमारे जो 2018-19 में जो घरकुल हमने मंजूर किए थे, जब भी वो बॉडी हमारी थी और वहाँ पे जो सरपंच हमारे अनीता ताई भास्कर और मनीषा गौड़ी जो सरपंच थे, उनके काल में जो 66 घरकुल हमने मंजूर करके लाए, अब उसमें से हमारे 25-30 घरकुल हुए, कुछ काम चालू है। क्योंकि गवर्नमेंट का ऐसा है कि भाई गायरान में घरकुल बना दे रहे नहीं, उसकी परवानगी नहीं है, उसका माल के हक में जगह होना, एक तो तुम्हारा खुद का सर्वे नंबर होना, नहीं तो माल के हक में जगह होना। तो माल के हक में जो जगह गरीब लोगों को जो जिसको घर दिए उसको माल के हक में जगह कम है, और सर्वे नंबर ऐसे वाले थोड़े लोग हैं कि वो उसमें वो उनके खेत में वो घर बना रहे हैं। अभी तो 15-20 घर काम चालू है।
आपका नाम बोलिए।
मेरा नाम जनार्दन सुंदरजी गौड़ी।
सदस्य है आप?
मैं अभी ये ग्राम पंचायत के सदस्य हूँ।
Thank you. Sir, आमच्या चॅनलवर आपलं खूप खूप अभिनंदन, स्वागत आहे. आणि आपण तंटा मुक्तीचे एक सदस्य आहे, अध्यक्ष आहे. तर फतेहाबादचे जे ग्रामपंचायत आहे, ग्रुप पंचायत, सरांनी जे पूर्ण माहिती दिलेली आहे, तो क्या तुम्ही संतुष्ट आहे का जे माहिती दिलेली सरांनी?
हो, त्यांनी माहिती दिली ती सगळी काही बरोबर आहे.
आपण सदस्य आहेत का ग्रामपंचायतचे?
नाही, माझी भावजाई ग्रामपंचायतचे उपसरपंच आहे. मी तंटामुक्त अध्यक्ष आहे.
आपण सांगितलं की आपण तंटामुक्त अध्यक्ष आहे, तर तुमचे जे माहितीप्रमाणे जे विकासचे काम झालेले पूर्ण झाले, संतुष्ट आहे का तुम्ही?
हो, संतुष्ट आहे. कामाचे झाले ते योग्य झाले.
काय काय कामं झालेली?
काम प्युअर ब्लॉकचे झाले, ड्रेनेज लाईन झाले, सिमेंट रस्ते झाले, पांदन रस्ते झाले, सभा मंडप झाले, असे बरेचसे कामं झाले.
काय नाव आहे आपलं?
गोविंद नाईक, फतियाबाद.
Thank you. पण माजी ग्रामपंचायत सदस्य आहे. आताचे जे सरपंच आहे, आताची जी बॉडी आहे, त्यांनी जे सांगितले की लई चांगला काम केलेलं, विकासचे कामं केलेले, तर तुम्ही माजी सदस्य आहे, काय तुम्ही संतुष्ट आहे का?
या गोष्टीशी पूर्ण मी सहमत आहे. आपण जो प्रश्न केला की आपण संतुष्ट आहात का, आणि 2020 पासून आतापर्यंत 4.5 वर्षामध्ये या फतियाबाद गुरु ग्रामपंचायतीमध्ये या पॅनलनी आणि या सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि या पूर्ण बॉडीनी व्यवस्थितरित्या पूर्ण काम केलेलं आहे आणि संपूर्ण जनता त्यांच्या कामाशी संतुष्ट आहे. मला वाटतं एक 3 ते 4 कोटीचं आतापर्यंत या फतियाबादमध्ये काम झालेलं आहे, फतियाबाद आणि गोकुळवाडी.
सर, अशी मोठी कोणती समस्या आहे ज्याचं आतापर्यंत निवारण झालेलं नाही आणि तुम्ही मागणं शासनाकडून मागणी करतात?
योग्य प्रश्न केला आपण. या तुमच्या प्रश्नाशी मी सहमत आहे. सर्वात मुख्य मागणी आमची हीच आहे की जे घरकुल लाभधारक आहेत, पूर्ण जिल्ह्यात असू द्या किंवा महाराष्ट्रात असू द्या, तर त्या लाभधारकांना गायरान जमिनीमध्ये किंवा गावठाण जमिनीमध्ये या शासनाने त्यांना घरकुल बांधण्यासाठी परवानगी द्यावी, या विशेष मागणीला धरून मी स्वतः रिपब्लिकन सेनेचा जिल्हा महासचिव, या मागणीला धरून आम्ही गेल्या आठवड्यात जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन केलेलं आहे आणि या मागणीला आम्ही पूर्ण पाठपुरावा करून ही मागणी मान्य करून घेणार आहे शासनाकडून.
आपलं पूर्ण नाव सांगा.
मी बबन साठे, फतेहाबाद माजी ग्रामपंचायत सदस्य तथा रिपब्लिकन सेना जिल्हा महासचिव, छत्रपती संभाजीनगर पश्चिम.
सर, आमच्या चॅनलवर आपलं अभिनंदन, स्वागत आहे. आणि जे सरपंच साहेबांनी आणि सदस्यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे, आपण एक युवा तरुण आहे, तर आपण संतुष्ट आहे का? जे तरुणासाठी काय काय काम केले विकासाचे?
ग्रामपंचायत कार्यालयाने हो सुशोभीकरण बी झालेले आहे आमच्या ग्रामपंचायतचं. आणि सरपंच 2025 मध्ये थोडे कमी शिकलेले पण विकास कामं जास्त केलेली आहेत त्यांनी. तरुणासाठी त्यांना व्यायामशाळा आणली आमदार निधीतून आणि त्यानंतर त्यांना गावाचं नाव मोठं होईल हे प्रयत्नशील काम चालू ठेवलेले आहे. आणि शेतीविषयी बी भरपूर कामं त्यांना विकास कामं, त्याच्यानंतर पानन रस्ते, जलयुक्त शहरमध्ये केटी, त्यानंतर गाव सिंचन विहिरी, त्यानंतर पाणी पुरवठा करताना जल योजना आली, जलजीवन योजना, त्याचे बी काम पूर्णपणे त्याने पार पडलेले.
सर, फतेहाबाद ग्रामपंचायतमध्ये धर्मस्थळे किती आहे आणि शाळा किती आहे?
धार्मिक स्थळे ग्रामपंचायतमध्ये
ग्रामपंचायत
तीन धार्मिक स्थळे.
आणि शाळे वगैरे?
शाळा एकच आहे, जिल्हा परिषद शाळा, आणि प्रायव्हेट शाळा शिवारामध्ये एक आहे फतेहाबाद शिवारामध्ये.
आपलं नाव सांगा.
भारत भानुदास भास्कर.
मी हिरालाल नामदेव सपकाळ, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत फतेहाबाद येथे गेल्या 8 वर्षापासून कार्यरत आहे. येथील गावाची लोकसंख्या 2001-11 नुसार 1479 आहे आणि या कालावधीमध्ये गावामध्ये शासनाच्या विविध योजनेअंतर्गत प्युअर ब्लॉक बसवणे, सिमेंट बांधकाम, ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम, दलित वस्ती अंतर्गत समाज मंदिर, प्युअर ब्लॉक इत्यादी जलजीवन योजनेअंतर्गत गावातील नळ पाणी पुरवठा योजना, विविध विकास कामे शासनाच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतच्या बॉडीच्या सहकार्याने, सरपंच व बॉडीच्या सहकार्याने आम्ही गावात पूर्ण केलेले आहे. धन्यवाद.
Thank you.